नगर येथील चांद सुलताना हायस्कूल येथे सहारा सोशल फाउंडेशनतर्फे संपन्न पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या मिलादुन नबी निमित्त खुल्या चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत शहर व परिसरातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. स्पर्धा तीन गटांमध्ये घेण्यात आली. गट अ मध्ये इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना गुंबदे खिजरा विषय देण्यात आला, तर गट ब इयत्ता पाचवी ते आठवी व क मध्ये नववी ते 12वी यांना खानाकाबा आणि मस्जिदे अक्सा या विषयांवर चित्रकलेची सादरीकरणे घेण्यात आली. लहानग्या स्पर्धकांनी विविध रंगसंगती, कल्पकता व कलात्मकतेतून आपले विचार मांडले. तसेच या स्पर्धेचा निकाल लवकरच जाहीर करण्यात येणार असून यामध्ये विजेत्या विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. यावेळी सहारा सोशल फाउंडेशनचे अझीमराजे, आवेज काझी, कासमभाई केबलवाले, राजूभाई जागीरदार, अशरफ शेख, तारिक कुरेशी, आर्किटेक्ट फिरोज शेख, मोहसिन सय्यद, शाह फैसल शानू, फारुख बागवान, राज मोहम्मद नूरी, नईम सरदार, मुद्दस्सर सय्यद, मतीन पठाण, शफी खान पटेल सर, साजिद जहागीरदार आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते व मान्यवर उपस्थित होते.
अस्सलाम वालेकुम. आज दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी सहारा फाउंडेशन ट्रस्टकडून ईद ए मिलादुन नबीच्या निमित्ताने चांद सुलताना हायस्कूल या ठिकाणी विविध शालेय विद्यार्थ्यांचे गटांचे चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये विविध गट, पहिली ते चौथी, पाचवी ते आठवी आणि नववी ते 12वी या वेगवेगळ्या गटातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद घेतला. जवळजवळ 300च्या वर विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत भाग घेतला. आज आमचे सहारा फाउंडेशनचे अध्यक्ष अझीम राजे आणि इतर सर्व सभासद यांनी या कार्यक्रमाचे एकदम शिस्तबद्धीने नियोजन केले. त्याला विविध शाळेतील विद्यार्थी असो, यांचा उत्स्फूर्त असा सहभाग पाहायला भेटला. मी सहारा फाउंडेशन ट्रस्टकडून आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे सहारा फाउंडेशन ट्रस्टकडून धन्यवाद करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी 21/2025 रोजी चांद सुलताना हायस्कूल या ठिकाणी चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ईद मिलादुन नबीच्या निमित्ताने मुलांनी फार उत्साहाने पार्टिसिपेट केलं. ह्याच्यात प्रतिसाद खूप चांगला होता आमचा. सहारा फाउंडेशनतर्फे आता 2 दिवसात आम्ही ह्याचा प्राईज डिस्ट्रीब्युशन करणार आहोत आणि त्या हिशोबाने कुठेतरी मुलांना चांगला प्रतिसाद आणि प्रोत्साहन देण्याचा सहारा फाउंडेशनतर्फे प्रयत्न करण्यात आला.
DN24 Nagar न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.